नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून गेली जवळजवळ सात वर्षापासून आपण विद्यार्थी व पालकांना परिपूर्ण माहिती योग्य वेळी योग्य अपडेट्स प्रोव्हाइड करतो. जर दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सेशनमध्ये आपल्यापैकी कुणीही मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेत असाल तर पहिल्यांदा चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आपण जे विद्यार्थी व पालकांसाठी एक सिरीज रन करतो, ज्या माध्यमातून पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मनामधील वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं जे आपण देतो, तर त्याच संदर्भाने भाग क्रमांक सात आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. या सिरीजमध्ये आपण जे विद्यार्थी व पालकांना नॉर्मली जे पडणारे प्रश्न आहेत, जे प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान पडतील, येणाऱ्या काळामध्ये पण पडतील, तर ते सगळे प्रश्न जे आहेत आपण या सिरीजमध्ये कव्हर करतो. आजही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एकूण पाच प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मी या ठिकाणी देणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर सगळ्यात पहिला प्रश्न आहे महाराष्ट्राच्या मेडिकल ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने एस एम एल नंबर कधी येणार? आता एस एम एल नंबर काय, त्याचा फायदा काय असतो, हे सगळं याच्यासाठीचा एक सेपरेट व्हिडिओ आपण यापूर्वीसुद्धा केलेला आहे, गरज पडल्यास पुढे पण करेल. तुर्तास एस एम एल कधी येणार या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगतो. तुर्तास मा एम सी सीकडनं नवीन एक्सटेन्शन जे आहे ते आज मिळालेलं होतं. आज पाच ऑगस्ट आहे. नवीन शेड्यूलनुसार सहा तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन ऑल इंडियासाठी ओपन आहेत. नऊ तारखेला रिझल्ट लागणार आहे आणि ॲडमिशनसाठी नऊ तारखेपासून अठरा ऑगस्टपर्यंत त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी जे आहे तर ऑल इंडियाचं शेड्यूल आता आपल्याला एक्सटेंड होताना पाहायला मिळते. याचा परिणाम असा की महाराष्ट्राचं सुद्धा नवीन शेड्यूल येईल, चॉईस फिलिंगची प्रक्रियासुद्धा लांबेल. नव्यानं शेड्यूल जे आहे ते आज रात्री उशिरापर्यंत किंवा उद्या आपल्याला एक्सपेक्ट करावं लागेल, कारण पहिलं जे शेड्यूल होतं नोटीस नंबर आठनुसार जे शेड्यूल होतं महाराष्ट्र सी ई टी सेलचं, त्यानुसार चॉईस फिलिंगची जी प्रक्रिया होती ती सहा तारखेपासून सुरू होताना त्यामध्ये मेन्शन केलेलं होतं. परंतु जेव्हा मे स्टेट मेरिट लिस्टच आलेली नाही आहे तर चॉईस फिलिंग सुरू होण्याचा कुठलाही प्रश्न नाही आहे, असं आपण सोप्या भाषेत समजू शकतो. जर चॉईस फिलिंग उद्यापासून सुरू होणार असती तर त्यासाठी जे तर सी ई टी सेलनं वेगळं आतापर्यंत स्टेट मेरिट लिस्ट आली असती, आतापर्यंत सीट मॅट्रिक्स पब्लिश झालं असतं, परंतु असं काही अजून तरी झालेलं नाही आहे. उद्या दुपारपर्यंत जर सीट मॅट्रिक्स आलं, त्यासोबतच एस एम एल लिस्ट आली, तर मग जे आहे तर सात, आठ आणि नऊ या पुढच्या तीन दिवसामध्ये चॉईस फिलिंग होऊ शकते. पण जसं ऑल इंडियाचं शेड्यूल एक्सटेंड झालं आहे त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचं सुद्धा शेड्यूल काही अंशी, फार नाही पण एक दोन दिवस पुढे शिफ्ट होऊ शकतं. जोपर्यंत महाराष्ट्राचं नवीन नोट नोटीस येणार नाही किंवा शेड्यूल येणार नाही तोपर्यंत एस एम एलच्या बाबतीत अगदी खात्रीशीर सांगता येणार नाही. आहे ते शेड्यूल जर फॉलो झालं तर उद्या एस एम एल लिस्ट येईल असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. रजिस्ट्रेशन एक्सटेंड झालेले होते, त्यामुळे नव्यानं रजिस्टर्ड झालेले मुलं आणि ऑलरेडी जे रजिस्टर्ड विद्यार्थी होते, जे की आपल्याला जे एक्सटेन्शन सुरुवातीला मिळालं होतं तीस तारखेपर्यंत, तर या सगळ्याची कंबाईन यादी जे आहे तर मग आपण उद्या एक्सपेक्ट करू शकतो. तर ऑल इंडियाचं शेड्यूल एक्सटेंड झालेलं आहे, त्यामुळे एस एम एल उद्या येईल. अदरवाईज महाराष्ट्राचं शेड्यूल बदललं नाही तर उद्या येईल, अदरवाईज एक दोन दिवस एस एम एल लिस्ट येण्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागेल. सो जो पहिला प्रश्न होता एस एम एल कधी येणार, तर साधारण असं गृहीत धरा सात आठ तारखेच्या आसपास जर आहे ते शेड्यूल कंटिन्यू नाही झालं तर आपल्याला एस एम एल येईल, अदरवाईज उद्या आपल्याला एस एम एल उपलब्ध होऊ शकतो. दुसरा प्रश्न हा पण मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भामध्ये आहे. एखाद्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करत असताना एक हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर त्याला मॅनेजमेंट कोट्यात जायचं आहे, I Q कोट्यामध्ये जायचं आहे, तर त्यांना पाच हजार रुपये भरता येतात का? तर जे रिपीटर्स आहेत त्यांना माहिती असतं, परंतु जे नवीन विद्यार्थी त्यांच्यासाठी सांगतो, पाच हजार रुपये तुम्हाला भरता येतात. चॉईस फिलिंगच्या वेळेस त्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन उपलब्ध असतो पाच हजार रुपये भरण्यासाठीचा. जर आपल्याला I Q कोट्यामध्ये जायचं असेल तर त्या ठिकाणी पाच हजार रुपये भरून आपल्याला पुढे प्रक्रियेमध्ये जाता येतं. अर्थात कोणतेही कॉलेजेस भरण्यापूर्वी ते किती पट फीस मागणार आहेत याची परिपूर्ण माहिती आपल्याला असली पाहिजे, तरच आपण ते कॉलेजेस चॉईस फिलिंगमध्ये घेतले पाहिजे. अदरवाईज बऱ्याचशा ठिकाणी कॉलेज आपल्याला अलॉटमेंट मिळाल्यानंतर फाईव्ह टाईम फीस मागतात, विशेष करून बी एम एसचे कॉलेजेस, आणि त्या ठिकाणी मग आपली अडचण होते. त्यामुळे मॅनेजमेंट कोट्यात जाताना व्यवस्थित माहिती घेऊनच आपण त्या ठिकाणी चॉईस फिलिंग केली पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये बी पी टी एच म्हणजे दोन प्रश्न आहेत ॲक्च्युली. बी पी टी एचचे ॲडमिशन्स counselling कधी सुरू होईल आणि बी एम एसच्या संदर्भ संदर्भाने पण विचारणा झालेली. तर बघा, महाराष्ट्रामध्ये मेडिकलचे एकूण तीन ग्रुप आहे. ग्रुप एमध्ये B M M B B S B D S येतं ग्रुप ए, ग्रुप बीमध्ये B M S B H M S आणि बी एम एस येतं, आणि ग्रुप सीमध्ये B P T S B P and O B S L P हे सगळे कोर्सेस येतात. तर पहिल्या टप्प्यामध्ये M B B S B D एसची प्रक्रिया चालू होती आहे, जसं की आपल्याला शेड्यूल उपलब्ध झालेलं आहे. ह्या हा पहिला राऊंड जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्राच्या ग्रुप बी आणि ग्रुप सीची प्रक्रिया सोबतच चालू होते. सो ज्यांना बी एम एसला जायचं आहे किंवा बी एच एम एसला जायचं आहे ते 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 कॉलेज भरतील, बी एम एसचे भरतील किंवा बी एच एम एसचे भरतील स्कोअरनुसार, आणि ज्यांना फिजिओथेरपीला जायचे ते त्यावेळेस फिजिओथेरपीचे कॉलेजेस भरतील. त्यासाठीची लॉग इन लिंक, चॉईस फिलिंगचे ऑप्शन्स हे वेगवेगळे असतात. जे मुलं ऑलरेडी रिपीटर्स आहेत त्यांना हे सगळं माहिती आहे, परंतु जे नव्यानं चॉईस फिलिंग करतील किंवा ज्यांनी counselling लावलेली नाही आहे तर त्या मुलांनी काळजीपूर्वक आपण कोणत्या कोणत्या लिंकवर भरतोय कॉलेजेस हे आपण काळजीपूर्वक पाहावं. जर तुम्ही रजिस्ट्रेशन जरी सुरुवातीला केलं आहे तर तुम्हाला तिन्ही ऑप्शन्स उपलब्ध असतात. आता तुम्हाला M B B S B D एसचं ऑप्शन उपलब्ध असेल, पुढच्या टप्प्यामध्ये तुम्हाला B M S B H M एसची पण लिंक असते आणि B P T S B O T S बाकी जे कोर्सेस आहेत त्याची पण लिंक असते. तुम्हाला कोणत्या कोर्सला जायचं आहे, तुमचे मार्क्स किती आहेत साधारण, त्यानुसार हे सगळे ऑप्शन्स तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असतात. आता जे मुलं नॉन क्वालिफाय आहेत, सध्या इलिजिबल नव्हते पण रजिस्टर्ड झालेले आहेत, अशा मुलांना B P T S, B O T S, B S L पीचे कोर्सेस ओपन होतील. जे मुलं ओ बी सीमधनं इलिजिबल आहेत किंवा ओपन कॅटेगरीतनं इलिजिबल आहेत त्यांना B M S B H M एसचे पण ऑप्शन उपलब्ध होतात. अर्थात त्या ठिकाणी मेरिट असणार आहे, तुमचे मार्क्स अगदी जस्ट क्वालिफाय आहेत, उगीचच कॉलेज टाकून काही उपयोग नाही, तेव्हा तुम्हाला B M B P T H आणि हे इतर सगळे ऑप्शन जे आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी टाकण्याची सुविधा उपलब्ध आहे. विषय आपला जो येतो असा आहे की चॉईस फिलिंग कधी सुरू होईल किंवा याची counselling प्रक्रिया कधी सुरू होईल, तर ही counselling प्रक्रिया M B B S B D एसचा पहिला राऊंड जाहीर झाल्यानंतर सुरू होईल आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेमध्ये जाता येईल, counselling मध्ये जाता येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अर्थात तो फार्मसी ॲडमिशन संदर्भामध्ये आहे की फार्मसीची ॲडमिशन प्रक्रिया चॉईस फिलिंग कधी सुरू होईल. तर फार्मसीसाठी एक एक्सटेन्शन एक्सटेन्शन रिसेंटली मिळालं होतं, पाच तारखेपर्यंत ते एक्सटेन्शन होतं. आता ऑफिशियली आठ ऑगस्टला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार आहे, त्यानंतर ग्रेव्हरन्सेस रेज होतील, फायनल मेरिट लिस्ट ही तेरा ऑगस्टला येणार आहे. सो जे काय शेड्यूल असेल चॉईस फिलिंगच्या संदर्भानं ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला उपलब्ध होईल. तुर्तास तेरा ऑगस्टपर्यंत फार्मसीची कुठलीही प्रक्रिया नाही आहे. आर फक्त जे मेरिट लिस्ट येईल त्यामध्ये आपले डिटेल बरोबर आहेत का तेवढं आपण क्रॉस चेक करावं. जर काही त्या त्या ठिकाणी आपली त्रुटी असेल तर त्यासाठीचे ग्रेव्हरन्सेस रेज करण्यासाठी नऊ ऑगस्टपासून अकरा ऑगस्टपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी वेळ देण्यात आलेली आहे. सो फार्मसीसाठी जे आहे तर तेरा ऑगस्टपर्यंत जे आपल्याला थांबावं लागेल. त्यानंतर चॉईस फिलिंगचं शेड्यूल जर आलं तर ते तुम्हाला मी नक्की शेअर करेल. आणि आजचा शेवटचा प्रश्न असा, नर्सिंग चॉईस फिलिंगची प्रक्रिया कधी सुरू होणार? जे की ऑलरेडी नर्सिंग चॉईस फिलिंगचं जे शेड्यूल होतं ते उपलब्ध झालेलं होतं, त्याचा आपण व्हिडिओ पण पोस्ट केलेला होता. तसं ऑफिशियली पाच ऑगस्टपासून ही चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होणार होती, परंतु याही ठिकाणी कुठलाही सीट मॅट्रिक्स अजून उपलब्ध झालेली नाही आहे. अर्थात स्टेट मेरिट लिस्ट उपलब्ध झालेली आहे, परंतु नेमके कॉलेजेस किती आहेत, साधारण इनटेक कॅपॅसिटी काय असेल, गव्हर्नमेंटचे किती, प्रायव्हेटचे किती, हे सगळं मायनॉरिटीचे इन्स्टिट्यूटचे किती, ही सगळी जे लिस्ट असते ती अजूनही उपलब्ध झालेली आहे. ती जशी उपलब्ध होईल मी तुम्हाला नक्की शेअर करेल. तुर्तास नर्सिंगची ऑफिशियली चॉईस फिलिंगची डेट आजपासून होती, पण अजूनही चॉईस फिलिंग सुरू झालेली नाही आहे. मोस्ट प्रॉबेबली उद्यापासून म्हणजे सहा ऑगस्टपासून ही चॉईस फिलिंगची प्रक्रिया उपलब्ध होईल. सात ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. याही शेड्यूलमध्ये गरज पडल्यास सी ई टी सेल बदल करू शकतं. तुर्तास एस एम एल लिस्ट आलेली आहे, म्हणजे सीट मॅट्रिक्स आज रात्री कदाचित उशिरा येईल आणि उद्या आणि परवा दोन दिवसामध्ये बी एस सी नर्सिंगच्या चॉईस फिलिंगसाठी मुलांना जाता येईल असं आपण थोडक्यात या ठिकाणी सांगू शकतो. सो एक अतिशय महत्त्वाचे प्रश्न होते विद्यार्थी व पालकांचे. असेच काही प्रश्न आपले असतील तर नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा, त्यालाही आपण पुढच्या भागामध्ये उत्तर देऊ. भाग क्रमांक सात आपल्याला आवडल्यास या व्हिडिओला आपण लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.